नमस्कार, मी Ujjwala food corner M H twelve मध्ये आज पुन्हा आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेवयाचा उपमा. हा फार पौष्टिक असतो आणि लहान मुलांनाही फार आवडेल असाच तो असतो. त्यामध्ये आपण भरपूर भाज्या घातल्यामुळे त्याच्यात भरपूर प्रोटीन्स असतात. तर सर्वांनी ही रेसिपी नक्की बघा, आपल्या मुलांना फार आवडेल. आणि रेसिपी ट्राय केल्यानंतर कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
चला तर मग शेवयाचा उपमा बनवायला सुरुवात करूया आपण. मी येथे घेतली आहे एक मोठी वाटी शेवया घेतलेल्या आहे. उपमाच्या शेवया आहे या आपल्या नॉर्मल नाहीये. कांदा एक इथं कापलेला बारीक, आपण येथे वाटाणा घेतलेला आहे अर्धी वाटी, एक टोमॅटो आपण कापून घेतला आहे, कोथिंबीर आहे बारीक चिरलेली, थोडेसे काजू आहेत येथे छोटी वाटी आणि छोटी वाटी शेंगदाणे आहे. हिरव्या मिरच्या आपल्याला दिसत असतील येथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या आपल्याला इथे घ्यायच्या आहे. आपण यामध्ये कुठल्याही ज्या आपल्या आवडीच्या भाज्या आहेत त्या घालू शकतो. आता आपण कढई गरम करायला ठेवली गॅसवर आणि त्यामध्ये मी तेल गरम करून ठेवलंय. आता आपल्या ज्या शेवया आहेत त्या आपल्याला थोड्याशा भाजून घ्यायच्या आहे तेलामध्ये, म्हणजे आपला शेवयाचा उपमा हा मोकळा होतो. आपल्याला दिसत असेल छान अशा मस्त भाजून घ्यायच्या आहे. फक्त याचा कलर चेंज होऊन द्यायचा नाही आपल्याला. शेवया भाजत असताना आपण गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे. भाजल्यामुळे या मस्त मोकळ्या सळसळीत होतात, चिकट होत नाही आणि मुलांनाही खायला फार आवडतात. आता या आपल्या शेवया भाजून झालेल्या आहेत, आपण या काढून घेतल्या बाउलमध्ये. आणि जे तेल थोडंसं उरलं होतं शेवया भाजून झाल्यानंतर त्यामध्येच आपण हे दहा ते बारा काजू आहेत ते मी छान असे तळून घेणार आहे. आपल्याला दिसत असेल गोल्डन ब्राऊन झाले की आपण काजू काढून घेतोय या वाटीमध्ये. काजू भाजून झाले की आपल्याला आता शेंगदाणे भाजून घ्यायचे यामध्ये, या तेलामध्ये. छोटी वाटी शेंगदाणे आहे हे, आपल्याला आवडत असतील तर घाला, नाही घातले तरी चालेल, पण शेंगदाण्यामुळे छान टेस्ट येते याला आणि तळून घेतल्यामुळे ते मस्त असे क्रंची लागतात उपमा खाताना. त्यामुळे आपण शेंगदाणे आणि काजू दोन्ही तळून घेतले आहे. ते येथे तेल आहे कढईमध्ये, आपण थोडंसं तेल पुन्हा घालून घेतलंय आणि तेल गरम आहे त्यामुळे आपण आता मोहरी घालून घेतो इथे.
मोहरीचा आपल्याला दिसत असेल तडतड अशी वाजतीये, म्हणजे मस्त त्याला आपली फोडणी बसती आहे. जिरे घालून घेऊ आपण यामध्ये, अर्धा चम्मच जिरे आणि अर्धा चम्मच मोहरी आपण टाकून घेतलेली आहे इथे. तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. कढीपत्ता आपल्याला आवडत असेल तर कढीपत्ताही दहा बारा पानं घातले तरी त्याचा मस्त असा स्वाद येतो, सुगंध येतो याला. आपले जिरे आणि मोहरी व्यवस्थित फ्राय झाले, तडतड वाजतायत. आता आपण कांदा आणि हिरवी मिरची जी आपण कापून घेतलेली ती यामध्ये घालून घेऊ. कांदा घालून झालाय आपला. आता आपण व्यवस्थित याला मिक्स करायचं इथे आणि हिरवी मिरची आता आपण इथे घालून घेऊ. हिरवी मिरची मी अगोदर घातली नाही कारण तेल गरम असल्यामुळे मिर-, मिरची जळण्याची शक्यता असते. आता मी मटार घेतला इथे, वाटाणा, तो आपण जेवढा आपल्याला आवडत असेल तेवढाच घालू. हा सुद्धा ऑप्शनल आहे, आपल्याला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. टोमॅटो आपण येथे एक छोटा बारीक कापून घेतलेला आहे, तो सुद्धा मी आता इथे घालून घेतलाय. हे सगळं मिश्रण व्यवस्थित आपल्याला हलवत राहायचं आहे. गॅस आपला मंद आचेवर ठेवायचा आहे, फुल करायचा नाही आपल्याला गॅस. हे सर्व करत असताना आपण यामध्ये गाजरही घालू शकतो किंवा आपल्याला ज्या आपल्या आवडीच्या भाज्या असतील बटाटा घालू शकतो, कुठल्याही भाज्या आपण यामध्ये ऍड करू शकतो. आणि जेवढ्या भाज्या आपण यामध्ये घालू तेवढं हे जास्त पौष्टिक बनतो उपमा आपला हा. आता मी यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेतलंय. आता हे व्यवस्थित आपलं फ्राय झालंय, आपल्याला दिसत असेल मस्त आपला कांदा सुद्धा गोल्डन ब्राऊन झालाय, मटार सुद्धा आपले व्यवस्थित फ्राय झाले, सर्व भाज्या आपल्या मिक्स झाल्या व्यवस्थित. झटपट होणारी रेसिपी आहे ही, आपण कधीही ट्राय करू शकतो हिला. जेव्हा घाई असेल तेव्हा सुद्धा आपण हे पटकन तयार करू शकतो. आता मी इथे पाणी घातलंय, गरम करून घातलंय मी हे पाणी, थंड पाणी घालायचं नाहीये, म्हणजे आपला पाण्याला उकळी यायला वेळ लागत नाही. एक वाटी शेवया आहे त्याच्यामुळे इथे मी दोन मोठ्या वाटी पाणी घेतलंय, म्हणजे दोन ग्लास पाणी मी घेतलेलं इथे. जेवढा शेवया असेल त्याच्या डबल पाणी घ्यायचंय आपल्याला, कारण या आपल्या नॉर्मल शेवया नाहीये, या तांदळापासून बनलेल्या शेवया आहे, त्याच्यामुळे याला पाणी थोडंसं जास्त लागतं. थोडं थोडं करून आपण सर्व शेवया यामध्ये घालून घेतल्या आहे, आपल्याला दिसत असेल येथे. आपण आपला रव्याचा उपमा करतो सेम तसाच हा उपमा करायचा आहे आपल्याला.
परंतु हा खायला फार टेस्टी लागतो आणि टेस्ट टेस्टही याची वेगळी असते, त्यामुळे लहान मुलांना फार आवड आवडतो हा. आपल्याला दिसत असेल याला पाच ते सात मिनिटं आपला शेवया पाण्यामध्ये पूर्ण मिक्स व्हायला लागतात. पूर्ण शेवया शिजायला पाच ते सात मिनिटं लागतात आपल्याला. आता शेवया टाकून घेतल्यावर आपण गॅस फुल केला तरी चालेल किंवा गॅस वाढवला तरी चालेल, म्हणजे आपल्या शेवया पटकन शिजून होतात, जास्त वेळ लागत नाही आपल्याला. आपल्याला दिसत असेल सर्व भाज्या आपल्या व्यवस्थित त्या पाण्यामध्ये शिजून निघाल्या आहे. यामध्ये हळद नाही टाकली तरी चालेल, हळद न टाकता याचा कलर मस्त दिसतो भाज्यांमुळे. नक्की करून बघा, छान रेसिपी आहे, पटकन होणारी आहे, झटपट रेसिपी होणारी आहे. आणि करून झाल्यावर कशी वाटली नक्की सांगा. आता वरून आपण यामध्ये तळलेले शेंगदाणे आणि काजू घालून घेऊ. आपण नंतर घालून घेतले याचं कारण असं की खाताना हे क्रंची लागतं दाताखाली आल्यानंतर. अगोदरच जर आपण काजू आणि शेंगदाणे घालून घेतले असत तर ते असे जरासे भिजट लागतात, मुलायम होतात, म्हणून मी नंतर घालून घेतले, म्हणजे त्याचा क्रंचीनेस कमी होणार नाही. आपल्याला दिसत असेल मस्त अशी आपली शेवायचा उपमा बनवून तयार आहे. नक्की बनवून बघा आणि आवडला तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आपल्या येणाऱ्या रेसिपी, छान छान रेसिपी आपल्याला बघायला भेटतील. धन्यवाद.